पतंजली योग परिवार लाखनीतर्फे गुढीपाडव्याच्या पावन पर्वावर भगिनी निवेदिता योग वर्गामध्ये गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्साहात, आनंदमय वातावरणात पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून देवदासजी भुरे, नंदिनी नवखरे, देवा हेडाऊ तसेच मुख्य अतिथी म्हणून किसान सेवा प्रभारी गोविंद पडोळे, भारत स्वाभिमान तालुका प्रभारी सुधीर बावनकुळे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात पाहुण्यांच्या हस्ते महर्षी पतंजली यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून तसेच नवीन वर्षाची सुरुवात गुढी उभारून आणि गुढीचे पूजन करून दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून देवदास भुरे यांनी गुढीपाडव्या या सणाचे महत्त्व अनमोल मार्गदर्शनाने पटवून दिले आणि या मंगलमय सोहळ्याच्या शुभेच्छा दिल्या. तसेच नवखरे मॅडम यांनीही मराठी नववर्षाच्या शुभेच्छा देऊन आपले आरोग्य सुखमय, निरोगमय राहो अशी प्रार्थना केली. हेडाऊ सर यांनी भगवान राम 14 वर्षांचा वनवास संपवून अयोध्यामध्ये परतले आणि नवचैतन्य निर्माण झाले, तसेच उपस्थित साधकांना शुभेच्छा दिल्या. तसेच साधकांमध्ये Botakwar sir, Savarkar sir, Panchbhai sir, Navkhareji, Channeji, Patle sir, Belpade sir, Komendra Dhopade, Nilima Belpande, Sunita Phande, Samiksha Gabhane यांनी मोजक्या शब्दात सर्वांना शुभेच्छा दिल्या. विशेष सहकार्य अनिता पटले, राधा किरपान यांनी केले. या कार्यक्रमाचे संचालन प्रणाली सावरकर, सोशल मीडिया प्रभारी, जिल्हा भंडारा यांनी केले, तर आभार प्रदर्शन माया कंगाली यांनी केले. तसेच लाखनीतील दिव्य योग वर्गामध्ये रीता निर्वाण, मोहतुरे भाऊ, नयना सहदेवकर, छकुली पिंकीताई यांच्या मार्गदर्शनात गुढीपाडवा कार्यक्रम उत्सव साजरा करण्यात आला. त्याचबरोबर सिंधू भवन योग वर्गामध्ये सुनील भाग्यवानी, अर्चना भांडारकर, नीना मोहतुरे यांच्या मार्गदर्शनात गुढीपाडवा उत्सव साजरा करण्यात आला.